तर आज आमचा आहे ऑक्सफर्डमधला दुसरा दिवस आणि आम्ही आता सकाळ सकाळी नाश्ता करून बाहेर पडलोय. आज आम्ही एक्सप्लोअर करतोय कवर्ड मार्केट ऑक्सफर्डमधलं. तर ह्या कवर्ड मार्केटमध्ये वेगवेगळ्या अ, गोष्टी आहेत, आर्टिस्टिक गोष्टी आहेत, त्याचप्रमाणे
ज्वेलरीज वगैरे किंवा खायच्या प्यायच्या वेगवेगळ्या गोष्टी, प्रत्येक रिजनमधल्या वेगवेगळ्या छोटे छोटे पदार्थ पण आपल्याला इकडे मिळू शकतात.
तर आज आम्ही लंच घरात नाही करणार आहोत, इथेच वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करू आणि मग अ, त्यानुसार आम्ही ट्राय करू की काय काय कसे टेस्ट आहे. मम्मी पप्पांना ट्राय करायला देऊ. चला तर मग कवर्ड मार्केट.
हे इकडचं बेस्ट कुकीज आहे. खूप सुंदर कुकीज मिळतात इकडे, आपण बघू शकतो. फ्रेश असतात, गरम गरम बेक.
आणि लास्ट टाइम आम्ही चॉकलेट कुकीज ट्राय केलेल्या, खूप छान होत्या. यावेळेस पण आम्ही कदाचित पहिले खाऊन घेऊ काहीतरी आणि मग डेझर्ट म्हणून हे कुकीज ट्राय करू. तुम्ही बघू शकता ह्याची सजावट किती छान आहे आणि असं शॉपिंग करण्यासाठी अट्रॅक्टिव्ह वाटतंय. आणि इथे बघा, अ, कानातले वगैरे पण आहेत, पण ते ठेवायला पण किती छान अशा डब्बे ठेवलेले आहेत. आणि मम्मी म्हणते आपल्याकडे दहा हजार रुपयाला कानातले मिळतात, ते इथे आठशे पंच्याण्णव रुपयाला, खूप महाग लावले.
Because last year they, they were like, oh no, this needs this needs two thousand pounds worth of work doing on it. And that was do I get a new car? And I said to them,
जाएंगे.
तर आम्ही पहिल्यांदा ट्राय करणार आहे इथे फलाफल. वेगवेगळे प्रकार आहेत, व्हीगन आहे, व्हेजिटेरियन आहे, नॉनव्हेज पण आहे. सो रुचा,
सो फलाफल बेसिकली खूप डाळींचं मिक्सचर करून एकत्र फ्लेवर्स वगैरे अजून टाकून त्याला डीप फ्राय करतात. आणि तिकडे आपल्याला बघता येईल, तिकडे फोटो पण दिला आहे. ह्याला तिळांमध्ये कव्हर करून ठेवतात आणि मस्त तिखट असतं. हमस ते रॅप्स मिळतात तिकडे, लेबनीज रॅप्स, त्याच्यात हमस असतं, फलाफल असतं. तुम्ही बाबा गनूश म्हणजे सगळे व्हेजिटेबल्स अजून वेगवेगळ्या प्रकारचे टाकून, स्पायसी सॉस, गार्लिक सॉस असं टाकून मस्त तिखट छान आपल्याला खायला मिळतं.
इन शॉर्ट आपण मुंबईमध्ये फ्रँकी खातो, पण फ्रँकीमध्ये नूडल्स आणि बटाटे असतात, पण इथे वेगवेगळे स्टफिंग असतात रॅपच्या आतमध्ये. सो चला ट्राय करूया.
चला आपण बघूया ते कसे बनवतात. One and one with the veg. इकडे बनवतात. Yes, a little spicy as well please. फक्त खालती.
Nosotros no tenemos hambre muchas veces como tiene todo dentro.
Yes, तो आत्ता बनवतोय ते हलुमीवाला आहे. हलुमी म्हणजे पनीरसारखंच असतं, फक्त ह्यांचा थोडासा वेगळा प्रकार असतो, पण टेस्टला तर सेम पनीर लागतं. या आणि तो दुसरा वाला बनवतोय तो सगळ्या रोस्टेड व्हेजिटेबल्सचा आहे.
माझ्याकडे आहे व्हेजीज फलाफल आणि हिच्याकडे आहे
हलुमीवाला मस्त क्रस्ट करून ग्रिल करून दिलेला आहे. सो क्रिस्पी क्रिस्पी छान गरम गरम.
आणि इथे टेबल्स आहेत बसायला, जिथे आम्ही बसून निवांतपणे खाणार आहे. आवडलं तर अजून ट्राय करू, पण हे फर्स्ट टाइम ट्राय करण्यासाठी आहे. आम्हाला आवडतं दोघींना, पण ह्यांना जर आवडलं तर आवडतं.
तुम्ही ट्राय करा.
कसं वाटतंय?
तिखट आहे थोडंफार.
टेस्टला कसं वाटतंय?
ओके.
आता आम्ही अजून एक ट्राय करायला घेतले बाबा गनोज आणि आधीचे दोन मम्मी पप्पांना खूप आवडले आणि नेक्स्ट ते ट्राय करते.
Sorry. त्यांचे मेन फुलं आले मोठी मोठी. ते गुलाब बघ ना कसले गोड आहेत. ठीक आहे, मी बुके बनवते.
Wow, pink colour.
मस्त.
आता एक चॉकलेट आईस्क्रीम घेतली आहे, एक मँगो घेतली आहे. प्लम आम्ही ट्राय करणार होतो, पण त्याच्या आधी आम्ही टेस्टर घेतला आणि आम्हाला इतकं खास नाही वाटलं, सो आम्ही प्लम नाही घेतला. आम्ही डिसाईड करतोय तिसरं कुठला घ्यायचं.
ओरिओ हेझलनट पण आहे.
Yeah, in a cup
ओरिओ आपण युजली खातो इंडियात ना.
हेझलनट ट्राय करायचं,
I'm not a risk. I'm not a risk taker.
पण ॲप्रिकॉट पण थोडंसं.
I've never, I've never been.
Ah, yes, please.
Hey, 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 hey.
Thank you.
Can I get you anything else?
How much are you?
Yes, one hazelnut, please.
That's going to be twenty-one pounds and twenty-five pence.
Which one?
Thank you.
Hazelnut.
Hazelnut.
Yeah, yeah. Can we get the chocolate one?
In a cup or a cone? Cone, yeah.
आणि आम्ही आता ह्या टाइमला चॉकलेट कोन घेतलाय instead of normal cone, so त्याचे एक्स्ट्रा पन्नास.
Anything else?
Uh, would you like
No thanks.
That's all.
Paying by
Would you like anything else?
Three singles?
Okay, that's going to be three pounds seventy-five, please.
आता आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत ऑक्सफर्ड आउटडोअर मार्केट, जे की
Gloucester Green.
Gloucester ग्रीनमध्ये आहे.
त्याचे स्मॉल स्मॉल बिझनेसेस जे आपले एव्हरी डे इकडे छोटे छोटे स्टॉल्स मांडतात. ज्वेलरी असते, घरातले आर्टिफॅक्ट्स असतात, काही काही पेंटिंग्स किंवा खाण्यापिण्याचं, हे सगळं असं इकडे तिकडे विकत असतात.
इन शॉर्ट, आपलं रविवार पेठ मार्केट किंवा मुंबईतलं आपलं बांद्रा सीलिंक नाही, एल्को मार्केट, हिल रोड, त्या टाईपमध्ये आहे.
इकडे काही काही कपडे पण त्यांनी लावलेले आहेत, विंटेज जे सेकंड हँड म्हणतात.
इन शॉर्ट, आम्ही ऑक्सफर्डच्या जत्रेत आलो. इथे जत्रा एन्जॉय करतो. म्हणजे इंडियात आम्ही जत्रेला जाऊ शकत नाहीये, तर ह्या जत्रेत रुचा आम्हाला घेऊन आली. ते गोळी वगैरे आहे का ठोक ठोक बंद?
असं पण.
घेऊन आली आणि खरंच जत्रेसारखे स्टॉल पण लागले खाण्यापिण्याचे.
इथे पण वेगवेगळ्या देशातनं आलेली लोक त्यांचे स्टॉल्स लावलेले आहेत. आता आम्ही चाललो आहोत पोर्ट मेडोला. हे खूप मोठं पार्क सारखं आहे आणि त्याच्यासाठी जाण्यासाठी एक छोटूसा रस्ता आहे. तर आपण चलूया. छोटे छोटे व्हिडिओज मधनं अधनं आम्ही तुम्हाला दाखवतो.
ते की केव सारखं आहे.
सब पीछे पीछे लाईन में आ जाओ. ओके.
इकडे साईडला पाणी वगैरे पण आहे. आपण बरोबर कॅमेलच्या शेजारनं चाललोय. पुढे जाऊन नदी पण आहे, टेम्स नदी.
थेम्स नदीला हे लंडनवाली थेम्स नदी.
हा, इकडे ट्रिब्युटरी ट्रिब्युटरी काहीतरी असेल.
अच्छा,
ब्लूबेरी पण दाखव, ब्लॅकबेरी.
इकडे साईडला बरेच ब्लॅकबेरीज पण लागलेले आहेत,
ब्लॅकबेरी हे बघ, तिकडे दाखव. हे बघ ब्लॅकबेरी.
पण अत्यंत आंबट आहेत.
हे बघ अजून
एक आंबट निघाली, सांगू शकत नाही.
ती तयार झालेली आहे ब्लॅकबेरी. बाकी सगळे आंबट आहेत अजून.
का हे ते बघ, त्याला रेड कलर पण आहे, ब्लॅक पण आलंय.
काट्यात चिमटे लागतात ना? नाही नाही, तीच तीच आहे, पण रेड अँड ब्लॅक आलेली आहे, पण ती कच्ची आहे.
तुम्ही तोडून खाऊ शकता खायचे तर.
आंबट,
ह्यांनी खाल्ली पण ह्यांना आंबट लागली, त्यामुळे हे पुढचं आता रिस्क घेणार नाहीये.
कारण इथं खूपच आता सगळे झाडं तीच आहेत आणि त्याला काटे आहेत, खूप काटेरी आहे ती.
सगळे तेच.
तर युके मध्ये ह्या सीझनमध्ये समरच्या तुम्हाला ब्लॅकबेरी, त्यानंतर ॲपलची झाडं दिसतील. तिथे बघा चिमण्यांना किंवा पक्ष्यांना खाण्यासाठी ते ठेवलेलं आहे फीडर,
अंजीर, अंजीर,
कुठे?
तेव्हा तिथे.
अंजीर नाही, अंजीर दाखवते ना.
त्याचप्रमाणे अंजीरची झाडं पण आहे. मम्मी इथे आल्यापासून तिने बऱ्याच ठिकाणी फक्त ॲपलची झाडं जिथे जिथे दिसतात तिथनं ॲपल काढून खाल्लेले आहेत. अलाउड असतं. त्यानंतर इथे ब्लॅकबेरी आपण जसं बघतोय जाता येता सगळीकडे पूर्ण ब्लॅकबेरीचीच झाडं आहेत, तर तुम्ही खाऊ शकता ती. आणि खूप मोठे मोठे अंजीर पण त्या दिवशी तोडून खाल्लेले आहे त्यांनी.
ती खूप पेक्षा मोठी आहे.
तर हा वरचा रेल्वे ब्रिज आहे आणि त्याच्या खालून आम्ही चाललो आहे. बाजूला हा कणाल आहे आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता समोरचा. तर इथून कधी पण वरतून रेल्वे जाऊ शकते असा अंदाज आहे. हा विंडमिल, पवनचक्की, हा पवनचक्की. आणि ती बदकांची टोळी आली बघा.
मला असं वाटतं आपल्याला बसायचं होतं बघतो.
हे आमच्यासारखे पाच जणांची टोळी आहे.
आम्ही पाच ते पाच.
ह्यांना ग्रुप तिकीट मिळालं, ह्यांनी ग्रुप डे रायडर घेतला म्हणून ते एकत्र चालले आमच्यासारखे. नदीमध्ये पण त्या आजोबांच्या हातात तुम्ही बघू शकता, आजोबांनी पण ब्लॅकबेरी तोडून घेऊन चाललेत ते.
चार जण बघ कसे लाईनीत येतात, चार जण. ब्लॅक.
आणि हे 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 लोक पण ब्लॅकबेरी तोडतायत सारखे सारखे.
आम्ही आम्ही आता दुसरी खाल्लेली चांगली होती.
चांगली होती दुसरी गुड.
येस.
त्या गार्डनला पब्लिक.
आपण जे इकडे बघत आहात ही नदी, ही टेम्स नदी आहे.
ही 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 ओ नो,
ही छोटीशी लंडनची टेम्स नदी आहे.
तुम्ही आम्हाला गंडवताय का?
थेम्स नदी तर लंडनमध्ये आहे, इथे कशी काय आली?
ही ट्रिब्युटरी आहे त्याची.
ती छोटी बहीण आहे, छोटी बहीण आहे.
आणि इकडे सगळ्यांच्या हाऊस बोट्स लावलेल्या आहेत, लोक इकडेच राहतात.
लोक खूप सारे पैसे देतात आणि इथे राहतात. हे बघा, ह्या आहेत हाऊस बोट्स, आतमध्ये किचन
थांब बघ, इथे इथे फोटो काढ. माझा एक फोटो काढ.
आणि ह्याला फोटो काढायचा इथे. थांब काढते. इथे इथे बघा, इथे बघा, इथे बघा, लवकर बघा, ॲपल झाड आलेलं आहे ॲपलचं आणि हे हावरे लोक ॲपल तोडतायत. हे बघा, हे बघा, प्रयत्न फसलेला आहे. Come on, come on, you can do it. भाई आलेला आहे मदतीला. अरे वा. तर आता आम्ही ह्या फार्ममध्ये आलेलो आहोत आणि ह्या फार्ममध्ये पुढे रेस्टॉरंट पण आहे. सो आम्ही आता तिथे थोडा वेळ बसणार आहे. इथे स्ट्रॉबेरी पिकिंग पण असते समरमध्ये, पण ह्या वर्षीसाठी आता ते क्लोज झालं. आणि आणि इथे बघा, हे दोघी बसले आहेत. आम्ही इथे बसणार आहे आणि छान इथे बसून व्ह्यू मध्ये व्ह्यूचा आनंद घेत तुम्ही काही खाऊ पिऊ शकता. सो खूप इंटरेस्टिंग जागा दाखवली रुचाने. Thank you Rucha.
इकडे बघताना आपल्याला बदकं पण खूप दिसतील. पुढे हॉर्सेस पण आहेत, काउस पण आहेत. थोड्याच वेळात आम्ही तिकडे पण जायचा प्लॅन करतोय.
जर आमच्यात एनर्जी असेल तर आम्ही जाऊ.
हा, खूप चालवले आज मी त्यांना.
बाय बाय करतात बघ ते. Hi, Hello.
Hello.
हो.
गाव.
परत पण जातो, परत पण जातो. तो बाहेर येतो आणि परत जातो, पाण्यात डुबत होतो तो. हॅलो लगी.
कुठे तिकडे आहेत ना जे दिसतात त्या साईडला बोर्ड.
हा, त्या साईडलाच आपण जायचं आता.
कसं जायचं इथून? स्ट्रेट जाऊया की तिथून जायचं?
कसंही जाऊ शकतो, the whole वावर is our.
Oh, the whole वावर is our. You can see whole वावर is our. हा अख्खा आपला आहे. कुठलं नाटक आहे ते? मोरूची मावशी नाही, लवराट निघाले लंडनला.
खूप पळतो.
शेस कम ऑन.
मगाशी रुचानी सांगितलेलं खरं होतं, ही खरंच रिव्हर थेम्सचा पार्ट आहे किंवा रिव्हर थेम्स आहे. सो तिने गंडवलेलं नाही आहे आपल्याला.
बघा, भरोसाच नाही लोकांना माझ्यावर.
तर आम्ही बरंच चाललोय, चालून चालून थकलो आता. आता ब्रेक घेण्यासाठी आम्ही आलोय the light हाऊसमध्ये, ज्याचं इंटिरियर खूप छान आहे, एकदम एन्शियंट टाईप आहे.
अँटिक्स खूप आजूबाजूला ठेवलेले आहेत, म्हणजे की इकडे पण खालती आपण जसे हा, शिलाई मशीन सारखं होतं.
शिलाई मशीन.
इकडे मागे साईडला पण काय काय गोष्टी आहेत.
आणि मागे इथे
आणि इकडेच माझा एक मित्र काम करतो म्हणून आम्ही आलेलो. तो तिकडे बसलेला आहे त्याच्या ब्रेकवरती.
आणि आम्हाला त्यांनी आम्हाला दिले पन्नास टक्के
उल्हास, उल्हास से हाय.
त्यांनी त्यांनी आम्हाला दिले पन्नास टक्के ऑफ. सो आम्ही आम्ही खुश आहोत. आणि आम्ही आत्ता मागवलंय व्हर्जिन मोहितो आणि मॉझरेला स्टिक्स जे येत आहेत. आणि पप्पांचा फोटो फॉरवर्ड करण्याचं काम सुरू आहे. ऑक्सफर्डच्या वेस्ट गेट मॉलच्या रूफटॉपला आम्ही आलेलो आहोत आणि तुम्ही इथे व्ह्यू बघू शकता, किती छान व्ह्यू आहे.
इकडनं वरनं जे आपल्याला स्पायर्स किंवा टोकं जी दिसतात बिल्डिंग्सची, ती सगळी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस आहेत, जे आपल्याला वरनं थोडेफार दिसायला मिळतात आणि त्याच्यामुळे सगळा व्ह्यू अजून छान होतोय. आणि इकडे साईडला इकडेच रूफटॉपला बरेच सारे रेस्टॉरंट्स आहेत, जिकडे खूप मस्त मस्त जेवण मिळतं.
पण आता पण आता आपण कुठल्या रेस्टॉरंटला जातोय?
आज आपण चाललोय मोगलीमध्ये, जे इंडियन स्ट्रीट फूड रेस्टॉरंट आहे, ते आपण बघू शकता.
आपला बंदर दिसतोय, बंदर मामा तो असा डब्बा घेऊन चाललेला आहे. त्या मोगलीच्या रेस्टॉरंट, जंगल जंगल पता चला मोगली, त्या रेस्टॉरंटमध्ये आता आम्ही चाललोय. आणि रात्र झाली आहे, जसं मी काल पण तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये की रात्रीचे साडेआठ वाजलेत तरी पण उजेड आहे. तो हा उजेड साडेनऊ दहा पर्यंत असेल. आणि आता आम्ही डिनर करतो. आतमध्ये मोगलीच्या लाइटिंग खूप छान असते. आणि आता वाजल्यात रात्रीचे दहा वाजून एक मिनटं. आम्हाला काही कामधंदे नाहीत, आम्ही फिरतोय. आता खाऊन आलोय आम्ही छान. आणि आता आम्ही बघायला आलोय मेन गोष्ट रुचा ज्यासाठी इथे आली होती ती रुचाची युनिव्हर्सिटी
Oxford Brookes University, Headington campus. आता खूप अंधार झाल्यामुळे क्लिअरली दिसत नाहीये, पण ही अशी एंट्रन्स आहे आणि मग इकडनं पुढे जाऊन आमचे मेन लेक्चर हॉल्स वगैरे आहेत. इकडे कोऑप म्हणून एक आहे, जिकडे पटकन भूक लागली तर काहीतरी खायला आम्ही घेऊन यायचो. आणि इकडनं खालती गेल्यावरती मग अजून एक मोठं ग्राउंड आहे. आणि बेसिकली तेच एक वर्ष मी ह्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकले आणि खूप मजा केली.
खूप मजा केली आहे. यू युकेचा आनंद घेतला, जाडजूड झाली.
हा, हो, ते नक्कीच.
आणि रुचा रुचा माझी भाची आहे.
हॅलो मावशी.
चला चला, युनिव्हर्सिटी बघू.
थोडीशी पटकन बघून घरी जाऊया आज.
आज जमलोय, रुचानी फार चालवलंय तरी पण अजून चालवतच आहे ती. पण जोपर्यंत पप्पा थकत नाही तोपर्यंत आम्ही आला. तर आमची ही ऑक्सफर्डची ट्रिप तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.